नमस्कार मंडळी, आम्ही आता आलो आहोत पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये आमच्या आदूला राजीव गांधी हे आपलं झू पार्क बघायचं होतं, प्राणी संग्रहालय बघायचं होतं. तर ते फ्रान्सपासूनच ठरलेलं होतं त्याचं की बघायचं प्राणी संग्रहालय. तर खूप एक्सायटेड आहे तो. आणि तुम्ही मागं बघू शकता, इथं आम्ही आत्ता गेटवर आहोत. तर इथं तिकीट आहे, प्रौढ लोकांचं चाळीस आहे आणि लहान मुलांचं दहा, वयानुसार आहे ते. आणि खूप लहान मुलं असेल तर ते फ्री आहेत, जे हँडिकॅप आहे ते मोफ त्यांना पण फ्री आहेत. तर आता बघूया आपण आपल्याला काय काय बघायला मिळतं ह्या झू पार्कमध्ये. तसं आम्ही पुण्यात असताना खूप वेळ आलेलो आहोत, पण आमचा आदू तो जेव्हा दोन वर्षाचा होता तेव्हा त्याला आणलेलं, त्याला आठवत पण नाहीये. तर आता तो खूप एक्साइट आहे बघण्यासाठी. तर चला आपण जाऊया मध्ये.
तर हे प्राणी संग्रहालयाचं एंट्री गेट आहे, जिथं आपण तिकीट दाखवून एंट्री करणार आहोत. तर इथं एक्सटर्नल फूड आपण घेऊन जाऊ शकतो, कारण की मध्ये मिळत नाही. त्या आपण भरपूर सारे प्राणी बघणार आहोत आणि ह्या प्राणी संग्रहालयाची भरपूर सारी माहिती घेणार आहोत. तर चला आता आपण ह्या गेटनी एंट्री करूया. तर मध्ये एंट्री केल्या केल्या जे स्लॉथ बियर आहे, म्हणजे आपलं अस्वल, ते आहे. तर तुम्ही वातावरण बघू शकता, पुण्यात आहे, सो इतकं क्लाउडी आहे, थोडासा पाऊस येत होता. तर तुम्हाला शक्य तुम्हाला दिसणार नाही जास्त, लाईटिंग कमी पडत होते फिल्मिंगसाठी, पण तुम्हाला बघू शकता ते एकदम ते काळ्या दगडाच्या तिथं आहे, त्यामुळं तो काळा अस्वल <laughs> त्यामुळं ते असं दिसत आहे. सो आमचा आदू खूप एन्जॉय करत आहे हे सर्व. जर हा व्लॉग कुणी पुण्यातून बघत असेल तर त्यांना तर माहितीच असेल, पण जे जे फर्स्ट टाईम बघत आहे, हे आपलं भारतातलं खूप फेमस असं प्राणी संग्रहालय की जिथे आपले इंटरनॅशनल लोकंसुद्धा येतात. तर हे बघा इथे बिबटे आहे. सो आता आपण त्या रूटला चाललो आहोत. तर तुम्ही आमचा मुलगा बघू शकता, तर बघण्यासाठी खूप खुश आहे आणि त्याच्या रस्त्यानेच क्रिकेटचं पण चालू आहे छत्री घेऊन. तर आम्ही एक फूड घेतला आहे बाहेरनंच, पावसाचं छान वातावरण होतं त्यामुळं वडापाव घेतला. खूप मोठं आहे हे प्राणी संग्रहालय, जशी भूक लागेल तसं आम्ही ते खाऊन घेऊ. पण आता तुम आपण चाललो आहोत बिबट्याला बघायला. सो चला. तर इथे तीन बिबट्या बघायला मिळाले आम्हाला. तुम्ही तो बघू शकता, एक झोपलेला आहे, एक फिरतोय आणि एक झाडावर झोपलेला आहे. तर असे तीन प्रकार आहे बिबटे जे आम्हाला इथे बघायला मिळाले. तर आता हे बघा तुम्ही, एक झाडावर झोपलेला आहे, तो स्लोली स्लोली असं मूव्ह करत आहे.
हे प्रत्यक्ष प्राणी बघताना थोडीशी भीती वाटते, जेव्हा आपण न्यूज चॅनलमध्ये वगैरेच बघतो, पण जेव्हा आपण प्रत्यक्ष बघतो ना, थोडंसं हे जरी प्राणी संग्रहालय आहे तरी पण ते बघताना थोडीशी भीती वाटतीये. पण आमचा आदू खूप खुश आहे, हे सगळं त्याला लाईव्ह बघायला मिळतंय. तर चला आता, अ, हे बघून झालं आहे आपलं लेपर्ड, तर पुढं आता बघूया, बघायचं आहे आपल्याला टायगर. ते जे ह्या मेन मेन ज्या गोष्टी आहेत त्या आपण, अ, वॉकेबल, अ, डिस्टन्स कवर करून बघणार आहोत आणि बरेच सारी माहिती आपण घेणारच आहोत. तर, अ, पहिल्यांदा बघूया आपण टायगर. तर हा बघा वाघ जो झाडांमध्ये असा लपलेला आहे मस्त. तर मला जसं त्याचं कॅप्चर करता येईल त्याला तसं मी करती आहे वेगवेगळे अँगल घेऊन. तर छान असा झोपलेला आहे थंड हवेत तो. <laughs> तर तो कधी उठेल आणि बघायला मिळेल याची वाट बघतोय आम्ही. तर बराच वेळ थांबल्यानंतर असा थोडासा आम्हाला फिरताना दिसतोय, तर तुम्ही पण एन्जॉय करा. आणि हेच बघता बघता आपण थोडीशी माहिती घेणार आहोत ह्या प्राणी संग्रहालयाची. तर हा हे प्रा एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये हे केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाच्या स्थापनेमुळे भारतीय प्राणी संग्रहालयाची परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. त्यांचे वैज्ञानिक वन्यजीवन संरक्षण याचं केंद्रात रूपांतर झालं. प्राणी संग्रहालय विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून नैसर्गिक प्राणी निवास, संवर्धन, प्रजनन, वन्यजीव संरक्षण आणि त्याबद्दलचं शिक्षण आणि संशोधन या गोष्टींसाठी हे प्राणी संग्रहालय बांधण्यास बांधण्यात आलं. कात्रज येथे एकशे तीस एकर क्षेत्रफळ असलेल्या नवीन जागेची निवड करण्यात आली त्यासाठी. तर हे मग एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्याच्यात विकासाचं काम सुरू झालं. नवीन प्राणी संग्रहालयाचे उद्घाटन चौदा मार्च एकोणीसशे नव्याण्णव रोजी झाले आणि त्याचे नाव राजीव गांधी प्राणी उद्यान असे ठेवण्यात आलं. तर सुरुवातीला primates, sloth bear, royal Bengal tiger, आशियाई हत्ती असे नैसर्गिक स्वरूपात प्राणी इथे होते. तर आज हे प्राणी संग्रहालय देशातील मॉडेल प्राणी संग्रहालयापैकी एक म्हणून ओळखलं जातं आणि दरवर्षी सुमारे अठराहून कमी अभ्यासक इथे भेट देत असतात. तर ह्याच प्राणी संग्रहालयामध्ये विसाव्याचे शेड बांधलेले आहेत, टॉयलेट्स आहे, पिण्याच्या पाण्याची खूप उत्तम सोय आहे.
बऱ्याच म्हणजे जे प्राणी आहेत त्याची प्रत्येकाची इन्फॉर्मेशनचं फलक तिथं लावलेलं आहे, बोर्ड्स लावलेले आहेत, दिव्यांग व्यक्तींसाठी व्हीलचेअर, असे बऱ्याच काही गोष्टी आहेत. आणि बऱ्याच अभ्यासकांना फिरण्यासाठी बॅटरीवर चालणाऱ्या सुविधा पण आहेत, त्या आपण पुढं बघणार आहोत. तर कशी आहे ती कार म्हणजे गाडी जे जेणे आपण हे पूर्ण प्राणी संग्रहालय एवढ्या मोठ्या हेक्टरवर पसरलेलं ते बघू शकतो, त्याच्याबद्दल पण आपण माहिती घेणारच आहोत. पण तर ह्या सध्याच्या प्राणी संग्रहालयात आशियाई सिंह, जंगलातील मांजरी, बिबट्या मांजर, बुरसटलेली मांजर, उंदीर, कोल्हा, जंगली कुत्रे असे बरेच साऱ्या प्राण्यांचा ह्या प्राणी संग्रहालयात समावेश आहे. तर चला आता आपण खूप फिरला हा टायगर, त्याबरोबर आपण माहिती पण घेतली आणि आपण पण फिरलो. तर चला आता पुढे काय बघणार आहोत आपण, पुढे बघणार आहोत पांढऱ्या कलरचा टायगर आणि बघूया आता काय काय होतं बघायला मिळतंय आपण. तर हे बघा इथं बोर्ड आहे पांढरा वाघ, त्याबद्दलची बरीच सारी माहिती दिलेली आहे. तर त्याला पण आम्हाला खूप वेळ थांबावं लागलं त्याला बघण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता तो पण एकदम मस्त फिरतोय सगळीकडे. तर हे पांढरा वाघ बघल्या बघितल्यानंतर खूप थकलो होतो आणि आदू पण एवढं चालायला नाही बोलत होता. तर आपण केली आहे हे इलेक्ट्रिक गाडी जी आपल्याला पूर्ण प्राणी संग्रहालय फिरवते आणि जे प्राणी बघायचे आहे त्यांच्यासाठी आपण आपल्याला पाच दहा मिनटं ती अलाउड करते. म्हणजे सो आपण बघू शकतो प्राणी, त्याच्याबद्दलची माहिती घेऊ शकतो आणि फोटोज पण काढू शकतो. तर ही बघा अशी असते ती गाडी आणि तिला तिकीट आहे फॉर्टी रुपीज पर पर्सन आहे आणि लहान मुलांचे पण दहा रुपये का वीस रुपये होते. तर इथे असं आता आता आपण बसणार आहोत आणि आपली पूर्ण जी राहिलेली आहे प्राणी संग्रहालय बघायचं ते आता आपण बघणार आहोत. तर या गाडीतसुद्धा आदूला बसायचं होतं, तर त्याची प्रत्येक इच्छा हे पावसात पूर्ण होत होती. थोडा पाऊस पण येत आहे, तुम्ही बघू शकता. तर आता चला आपण गाडीने फिरणार आहोत प्राणी संग्रहालय.
तर बरेच म्हणजे या रूटला गाई वगैरे होत्या, त्या तर आम्ही गावाला बघतोच, पण ॲट्रॅक्शन होतं ते लायन बघायचं. तर तो पण तुम्ही बघू शकता, खूप असा वरती जाऊन कोपऱ्यात बसलेला आहे. मला तो व्हिडिओ घेता मी प्रयत्न करत आहे तरी मला मिळत नाही आहे तो. आणि खूप आणि त्यानंतर आम्ही बघितलं हत्ती. तर हत्ती पण शेडमध्ये ठेवलेले होते, असे फिरते नव्हते. सो आता एक वीस मिनटाच्या डिस्टन्सनी आपण रिटर्न तिथं पोचलेलो आहोत, जिथं आपण बसलो होतो गाडीमध्ये. तर हे झाल्यानंतर तर हे झाल्यानंतर आम्ही बरेच सर्प उद्यान पण बघितलं. तर आपण पुण्याचं हे बघितल्यानंतर आम्ही रिटर्न निघालो. जे संगमनेर पुणे जो हायवे आहे त्यानंतर त्या रूटनी शिर्डीला जायला. इथे एक आकाश व्हेज म्हणून खूप छान रेस्टॉरंट आहे, तिथं आम्ही नेहमी जात असतो. आणि तिथलं जे वातावरण आहे खूप धार्मिक आहे, खूप छान वाटतं. कंटिन्यू देवाचं भजन चालू असतं. सो इथे कोणी ह्या रूटनी जात असेल तर नक्की या, खूप सुंदर आहे. आणि तुम्ही तिथे एक अगरबत्ती बघा, तुळशी वृंदावनाला किती मोठी आहे. जवळजवळ जेवढं वृंदावन आहे तेवढी अगरबत्ती आहे. आणि तिथलं वातावरण पण खूप छान आहे. तर आता आम्ही मस्त काहीतरी पेटपूजा करतो आणि निघतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.